बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग तेविसावा. कुमार खूप शिकला आणि टिकला सुद्धा. जिभेवरचा खवटपणा त्याने पार गिळून टाकला कायमचा. थोडा त्रास झाला, पण मन घट्ट करून त्याने तो कडू औषधासारखा गिळून टाकला आणि जिभेवर गुळाचा गोडवा आणला, अगदी अगदी जाणीवपूर्वक. त्याची सुरुवात त्याने आपल्या घरापासूनच केली. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाचलाच तो उठला. थंड पाण्यानं आंघोळ करण्यासाठी घराच्या मागच्या पडवीत असलेल्या न्हाणी घराकडे जायला निघाला. तर न्हाणी घराच्या बाहेरच असलेल्या चुलीत आजी जाळ करीत बसली होती. चूल चांगली पेटली होती. जाळ बाहेरपर्यंत आला होता. ती जाळ आत ढकलत होती. चुलीचं तोंड न्हाणी घराच्या बाहेरच्या बाजूला आणि चुलीवरचा लाल भडक तांब्याचा हंडा आतल्या बाजूला. तो न्हाणीत जायला निघाला तशी आजी चमकलीच. आश्चर्यानं म्हणाली, एवढ्या लवकर कसा काय उठलास बाबा? सूर्य कुणीकडे उगविला म्हणायचा. तसा तो हसला. ती बघतच राहिली. सकाळी सकाळी हसणाऱ्या नातवाकडं. तसा तो आणखीनच हसला. म्हणाला, सूर्य अजून उठला नाही आजी, त्याला उठवूनच आलोय मी. माझी आंघोळ होईपर्यंत येईलच बघतो अंथरुणातून बाहेर. आजी हसली. तू उठवलास त्याला? वय, तो म्हणाला. रोज तो उठवतोय. खिडकीतनं हात घालून अंगावरची चादर वढून काढतोय. आज म्हटलं आपण उठवावं त्याला. बरं आजी, आलोच आंघोळ करून. अरे अजून पाणी तापलं नाही. असू दे, थंड पाण्याची आंघोळ चांगली म्हणतात. बघतो कसं वाटतंय. आजी काही बोलायच्या आत तो न्हाणी घरात गेला. दार बंद करून तांब्याच्या लाल भडक हांड्यात कोमट झाल्या पाण्यानं आंघोळ करून कमरेभोवती टॉवेल गुंडाळतच तो बाहेर आला. कसली रे आंघोळी ही, कावळ्याची का काय? ती म्हणाली. तसा तो म्हणाला, नाही, पाटलाच्या पाटीलकीची आंघोळ करून आलो बघ. म्हणजे? जाऊ दे आजी, तुला नाही कळायचं ते. चहा पिलीस? नाही अजून. बरं, दात घासून घे. असं म्हणता म्हणता तो हसला. जोरात म्हणाला, दात घासायला तोंडात दात कुठं आहे तुझ्या? ये ये तोंड धुवून घे, तोपर्यंत चहा करतो आपल्यासाठी.
तू करणार चहा? आजी त्याच्याकडे बघतच राहिली. टॉवेलनं गुंडाळलेल्या अवस्थेत तो तसा स्वयंपाकघरातल्या ओट्यासमोर जाऊन राहिला. वीतभर लांब दांडा असलेलं चहाचं भांडं त्याला माहीत होतं. चहाचं भांडं घेऊन त्यानं ते भांडं गोबरगॅसच्या शेगडीवर ठेवलं. ओट्यावरच एका कडेला ठेवल्या पितळी पिपाचा कॉक फिरवून वाटीभर पाणी घेऊन त्यानं ते चहाच्या भांड्यात ओतलं. कपाटात ठेवलेलं दुधाचं भांडं घेऊन दोन वाट्या दूध त्या पाण्यात ओतलं. चार चमचे साखर, दोन चमचे चहाची पावडर टाकून तो आत आपल्या खोलीत गेला. चांगली शीळ घालत त्याने कपडे घातले, पॅन्ट घातली, वर शर्ट घातला. कपाटाला लावल्या आरशासमोर राहून त्याने केसांचा भांग पाडला. पावडरच्या डब्यातील थोडीशी पावडर तळ हातावर घेऊन दोन्ही तळ हाताने पावडर घासून हात त्याने चेहऱ्यावर फिरवून घेतले. आरशात पाहून तो स्वतःवरच खुश झाला. छान छान प्रसन्न वाटत होतं त्याला. त्याच प्रसन्नतेनं त्यानं बायकोला उठवलं. चहा करतोय, उठ उठ, ये बाहेर ये, स्वयंपाकघरात ये. आपण स्वप्नात तर नाही आहोत ना? डोळे चोळता चोळता विस्फारल्या डोळ्यानं ती नवऱ्याकडे पाहत राहिली. वेड बीड काही लागलेलं नाही मला, तो म्हणाला. उठ. किती वाजले? तिने विचारलं. जाग कशी आली नाही मला? जाग कशी येणार, आत्ता साडेपाच वाजलेत. मग तुम्ही एवढ्या लवकर कशासाठी तयार झालाय? कुठं चाललाय? ती घाबरून उठूनच बसली. नवऱ्यानं केला कालचा दंगा ती अजून विसरली नव्हती. घाबरलीच ती. घाबरूनच तिनं पुन्हा विचारलं, कुठं चाललाय? ते नंतर सांगतो, आधी उठ, ब्रश करून ये, चहा प्यायला. पुन्हा हलकीशी शीळ घालत तो स्वयंपाकघरात जायला निघाला. त्याला आठवलं, आपण चहा करायला ठेवून आलोय, चहा उत्तू गेला असेल आता. अरे चहा म्हणत तो पळालाच. तोंडातली शीर तोंडातच विरली. तो पळत पळत आत आला. पाहतो तर काय, चहा उतू गेला नव्हता. ते बघूनच त्याला हायसं वाटलं. कुठं हाय, दे बाबा चहा, आजी म्हणाली. नातवाच्या हातचा चहा मिळणार आता, एवढा चहा पिल्यावर मराय हरकत नाही. गोहाड तोंडानं मरण आलेलं किती चांगलं. दे बाबा दे, दे तो चहा, बघतो तरी कसला चहा केलायस ते. अजून उकळी नाही आली चहाला, असं तो म्हणताच आजी हसायला लागली. दात नसलेल्या तिच्या बोळक्या तोंडातलं हसणं बघून त्यालाही हसायला आलं. तो हसायला लागला. तसं आजीनं विचारलं, काय झालं एवढं हसायला?
तुला काय झालं एवढा हसायला? त्यानं विचारताच ती म्हणाली, अरे खुळ्या, चहाच्या बुडाला जाळच नाही तुझ्या, मग उकळी कशी यायची रे चहाला? ती हसली. ध्यान कुठं आहे तुझं? असं झालं होय? तरी म्हणतोय अजून चहाला उकळी कशी येईना. चहाचं सगळं सामान टाकलो भांड्यात, पण गॅस पेटवायलाच विसरलो. तेच म्हणते मी, सगळं करून त्याचा उपयोग काय मग? चुलच पेटवली नाहीस तर चहा कसा होणार तयार? विसरलोच बघ. असं विसरून कसं चालल? नुसती आंघोळ करून भांग पाडून केस इचरून काय उपयोग? केसाच्या आतलं डोसकं बी इचरून इसकटल्यालं डोसकं सरळ करायला पाहिजेल. काय पेटतोय का बघ डोसक्यातला दिवा. डोसक्यातला दिवा पेटवल्याशिवाय उजेड कसा पडणार आणि मनातला अंधार कसा हटणार? कळतंय काय काय म्हणतोय ते? चहा करण्या एवढं सोपं नाही ते. निस्ता चहा करायचा तर गॅस पेटवायचं विसरलास, मग बाकीचं सारं कसं ध्यानात येणार तुझ्या? आजीकडे तो बघतच राहिला. आजीच्या बोलण्याचा अर्थ लावू लागला. आजी कशातनं काय बोलेल आणि त्यातनं काय सुचवेल हे सांगता येत नाही. तिच्या बोलण्याच्या मागे आणखीन एक बोलणं असतंय, वेगळं काही सांगणं असतंय, हे त्याला माहीत होतं, पण त्यानं ते कधी गांभीर्यानं घेतलं नव्हतं. आता त्याच्या मनात आलं, आजीच्या बोलण्यामागचं बोलणं आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. आत्ता काय म्हणाली आजी? केसाच्या आतलं डोकं इचरून इसकटल्यालं डोसकं सरळ करायला पाहिजे. हे आपल्या कालच्या बोलण्याला, आपण केलेल्या आकांड तांडवाला तिनं दिलेलं उत्तर होतं. डोक्यातला दिवा पेटवून मनातला अंधार घालवायला पाहिजे. वाह वाह आजी, मनातच म्हणून तो हसला. काडी पेटी घेऊन एका फटक्यात काडी उडून गोबरगॅसच्या पाईपचा कॉक फिरवून त्याने गॅस पेटवला. म्हणाला, आजे. खुशीत असला की तो आजीला आजे म्हणायचा, अगदी लहानपणापासून ही त्याची सवय होती. आत्ताही खुशीतच तो म्हणाला, आजे आता बघच तू, डोसक्यातलाच काय गावातला दिवा बी कसा पेटवतोय ते मला कळाले आता. स्वतःला जाळून घेतल्याशिवाय दिव्याला उजेड पाडता येत नाही. आता मी गावासाठी जळत राहीन, अगदी कंदिलातली वात होऊन जळत राहीन. माझ्या कंदिलाची काच म्हणजे तू. तू मला विजू द्यायची नाहीस. जळीन मी, जळत राहीन. माझ्या मनातल्या दिव्यावर पिढ्यान पिढ्याची काजळी होती, ती तू झटकून टाकलीस. आता बघ बघ आता मी जळत राहीन आणि आपल्या गावाला प्रकाश देत राहीन.
अजय घे चहा. म्हणून त्यानं चहाचा वाटका आणि वाटक्याखाली बशीसारखी ताटली ठेवून चहा आजीसमोर ठेवला. म्हणाला, बघ कसा झालाय चहा. कसा का होईना, मी गोड मानून घेईन. तुझ्या हातनं तू केलेला चहा मला गोडच लागेल. आत्ता मला घोर नाही कसला. ती पुढं म्हणाली, माझं मन मला सांगतंय आता माझा नातू वाईट वंगाळ काही करणार नाही, तो चांगलंच वागल. पर पोरा. त्याच्यासमोर बसल्या नातवाचा हात हातात घेऊन त्याच्याकडे सरळ सरळ थेट पाहत ती म्हणाली, पर हे काम एवढं बी सोपं नाही बरं का. लय कस लागल. आगीत जाळून घेतल्या बिगार सोन्याला सुधीक आपण बावन्न कशी सोनंच हवत हे दाखवा येत नाही. तू तर माणूस, ते बी पाटलाच्या पोटाला जन्माला आलेला पुवार. तुला तर लय अवघड आहे. पुढं ढगाचा डोंगर आडवा आला की सूर्याला सुधीक आपलं तोंड दावा येत नाही. ढगात सुद्धा ताकद असते या, हे त्यो समजून घेतोय. पर सूर्य सूर्य असतोय, ढगातनं बाहेर येतोयच त्यो. पर ढग बाजूला जाईस पत्तूर गप्प बसतोय. आपल्या डोसक्यात राग घालून घेत नाही का आपल्या आगीनं ढग पेटवाय जात नाही. वाट बघतोय त्यो, ढग फुडणं जाईस पत्तूर वाट बघतोय. तेवढी कळ काढाय शिक होय. पर आजे, पुढनं ढग गेलेच नाहीत तर? अरे ढगांचं काम काही सूर्याला अडवायचं नाही का सूर्याला झाकायचं नाही. त्याला पुढं जाऊन पाऊस होऊन खाली पडायचा आहे. तेव्हा एका जागी कशापायी राहील त्यो? आपलं काम सोडून आपलं काम करायला जाईलच ना हो पुढं. पर त्याला सूर्याला झाकायचंच असलं तर तर सूर्यानं काय करावं? हे बघ पोरा, समज सूर्यापेक्षा कुणी ताकदवान आलं त्याच्या पुढं तर सूर्याला बी आपलं लहानपण मानायला पाहिजे. सूर्याला बी गिराण लागतंयच की, पण त्यातनं बी सूर्य बाहेर पडतोय. तेवढ्या पुरता का होईना गिराण सूर्याला खाऊन टाकतंय ना मग. तवा कोण लहान कोण मोठं महत्वाचं नसतंय लेखा. आपलं काम आपण करणं महत्वाचं असतंय. आणि त्यातनं बी ढगाला ढकलायला वारा असतंयच की. ते कुठं ढगाला एका जागी थांबू देतंय? जगाचा पसारा लई मोठा, त्यात माणसाची जागा ती केवढी. आपल्या जागेत आपण काम करावं आणि मोकळं व्हावं. आजे, आजे तू लई भारी. आजीचा हात गच्च धरून तो म्हणाला, तुझं बोलणं मी कधीच विसरणार नाही. चहा थंड झाला, पी बघू आता.
चहा थंड होऊ दे, मला कुठं आता जीभ भाजून घ्यायची हाय. चहा फुकण्यात ताकद लावण्यापरीस त्याचा त्योच थंड झालेला चांगलाच नाही काय? मग घटाघटा चहा पिला तरी चटका बसायचा नाही. आजे, तू किती शहाणी आहेस, किती समज आहे तुला. मग मग आबा असं का? त्यांना का नाही असं काही शिकवलंस? आपली पोरं लहान असताना आयासनी सवड नसती पोरा, सगळा वकूत कामातच जातोय. आधी तर काय दळायचं कांडायचं समद घरातच, येळ कुठं असायचा? आणि तुझ्या आजी पुढं तोंड उघडून बोलायची हिंमत कुठं होती? जीभ आपली घशातच अडकली आली. तुझ्या आज्याचं कर्तृत्व दिसत होतं, पर करणार काय? नुसतं बघायचं आणि गप्पगार बसायचं. आजा काय शाना होता वय तुझा? स्वतःला जणू गावचा राजा समजायचा, मालक समजायचा, गावाला आपल्या मुठीत ठेवायचा. त्याला कधी कळालंच नाही की मुठीत ठेवल्यावर माणसाचा जीव गुदमरतोय ते. त्यांना मुठीत ठेवायचं नसतंय तर वंजळीत पाणी धरावं तसं धरायचं असतंय. बोटाच्या फटीतनं घरगळून जाणाऱ्या पाण्याला गळून जाऊ द्यायचं असतंय. जित्त जागतं वाहतं पाणी वंजळीत राहील कसं? आणि आणि तसं बी सगळं पाणी गळून गेलं तरी हात वल्ल राहत्यातच ना हो. तेवढं बी काही कमी नाही. तेवढी वल सुद्धा कामाची असती या. नुसतं तोंडावरनं हात फिरवलं तरी जीव थंडावतो या. पर ते तुझ्या आज्याला कधी कळालंच नाही. तेच बघून तुझा बाबी तसाच झाला, आपल्या बाचच शिकला. पर आता आता तू तसा वागू नकोस, गावाचा मालक होऊ नकोस, त्याचा त्याचा सेवक हो. मग बघ सगळा गाव तुला डोसक्यावर घेतो का नाही ते. आणि तुझं वज्ज लय व्हायला लागलं तर गाव तुला डोसकीवरनं खाली बी उतरवायला कमी करणार नाही. तेव्हा वज्ज व्हायचं का नाही ते बी तुझं तू ठरव. दाराच्या आड ऐकत राहिलेल्या अंजलीला आता आडोशाला उभं राहणं अशक्य झालं. ती आत आली. आजी तिला डोंगराएवढी मोठी वाटायला लागली. आजी म्हणत ती आत येऊन नवऱ्याजवळ खाली बसली. म्हणाली, आजी किती छान बोलत होता हो तुम्ही. केवढा आणि काय काय सांगितलात. माझा तर विश्वासच बसेना कानावर.
आणि दुसऱ्या दारातून पाटील आणि त्यांची बायको पार्वती दोघंही आत आले. मुलगा आणि सुनेच्या शेजारी येऊन बसले. आजीच्या डोळ्यात पाणी आलं. सगळ्यांकडे बघत असताना डोळ्यातलं पाणी गालावरून खाली ओघळलं. ते न पुसता आजी भावनेनं ओथंबलेल्या गदगद आवाजात म्हणाली, आता मला मरण यावं, आता माझं काम संपलं, आता कवा बी यावं आणि त्यानं मला न्यावं. मी मी मराय मोकळी झाली आता. अंजलीनं पटदिशी आजीच्या तोंडावर आपला हात धरला. नाही आजी, तुम्ही अजून पाहिजे आहात आम्हाला, ती म्हणाली. तुमचीही गरज आहे. तुमचा दिवा असल्याशिवाय तुमच्या नातवाला रस्ता दिसणार नाही. नाही पोरी, नाही. आता त्याचा दिवा पेटलाय. तू तू बघच आता, त्यो आपला रस्ता आपणच तयार करतोय का नाही ते. आजी निश्चिंतपणे म्हणाली, आता त्याला कुणाची गरज नाही. आतला दिवा पेटलाय त्याचा. आपलं भलं कशात हाय ते त्याला कळालंय. तू काळजी करू नकोस आता, फगस्त त्याच्या संग राहा. आणि आणि अंजलीनं कुमारला समर्थ साथ दिली. कुमार बदलला. विश्वास बसू नये एवढा बदलला. त्यालाही वीस पंचवीस वर्ष झाली. एवढ्या काळात फक्त कुमारच बदलला नाही तर सगळीकडेच बदल झाला. गाव तर आता पूर्ण बदलला होता. या काळात त्याचे वडील गेले, आजी गेली, मुलगा संघर्ष पंचवीस वर्षांचा झाला. मुलगी सरिता, तिचं लग्न झालं. ती दोन मुलांची आई झाली आणि कुमार आजोबा झाला. अंजली आजी झाली, कुमारची आई पणजी झाली. जुना वाडा पाडून त्याने मोठा दोन मजली अलिशान बंगला बांधला. एवढा मोठा बंगला बांधण्यासाठी राहत्या वाड्याची जागा अपुरी पडू लागली. वाड्याच्या पाठीमागच्या गल्लीत पण पाटलाच्या वाड्याच्या बरोबर पाठीमागे पैलवानाचा वाडा होता. पाटलाच्या वाड्याच्या पाठीला पाट लावून मागच्या रस्त्यावर तोंड करून राहिलेला वाडा मोठा, पण आता वाड्यात राहायला माणसंच नव्हती. धनगर आणि पैलवानाच्या हाणामारीनंतर आणि त्यानंतर पैलवानाची म्हैस मेल्यानंतरच्या प्रकरणानंतर झालेल्या फजितीत पैलवान हबकला तो हबकलाच. रया गेल्यासारखा, पाठीचा कणा मोडल्यासारखा, अस्तित्व नसल्यासारखा तो जगता जगता मरून गेला. त्यानंतर सहाच महिन्यात त्याची बायकोही वारली.
तिलाही मनस्ताप थोडा झाला नव्हता. गावात तोंड दाखवायची ही चोरी झाली होती तिला. स्वतःला तिनं घरात कोंडून घेतलं, बाहेर जायचंच सोडलं. त्यात ती मरून गेली. झाल्या गोष्टींचा परिणाम मुलगा आणि सुनेवरही खूप झाला. या सगळ्यात पैलवानाचं घराणं खचलं, ते पुन्हा उठलं नाही. नातू शिकला, त्याला त्याच्या आईवडिलांनी गावापासून लांबच ठेवलं. हॉस्टेलवर राहून तो शिकला, सॉफ्टवेअर इंजिनियर झाला. संधी मिळताच तो जॉबसाठी अमेरिकेत गेला. तो तिथेच राहिला. लग्नही तिकडेच करून ग्रीन कार्ड होल्डर झाला. गावापासूनची त्याची नाळ तुटली ती तुटलीच. फोनच्या कनेक्शनमधून ती कधीमधी वाड्याला भेटून जाते, चार दिवसांची तरतरी देऊन जाते. एवढ्या मोठ्या वाड्यात पैलवानाचा मुलगा आणि सून दोघंच राहायला लागले. वाड्यात कोणी राहतं की नाही असं वाटण्यासारखा त्यांचा वावर झाला होता. वावर कमी झाल्यानं वाडा ढासळायला लागला. वाड्याचा सांगाडा तेवढा शिल्लक राहिला. वाड्याच्या पाठीमागे भरपूर मोठी रिकामी जागा होती. पैलवानाच्या काळात परडं चांगलं देखणं होतं. पूर्वीची मुद्दाम लावलेली झाडं गेली. आता झाडाझुडपाने आपला अस्ताव्यस्त बेवारस पसारा वाढवला. त्यामुळं परडं भयान झालं. पैलवानाचा मुलगा सून कुणी फिरकतही नव्हतं तिकडे. ही जागा मग कुमारने विकत घेतली आणि आपल्या जागेशी जोडली. बंगल्याच्या खालच्या मजल्यावर आत्ताच्या भाषेत सांगायचं तर एक मोठं किचन, त्याला लागून मोठं दहा माणसं एकाच वेळी जेवायला बसतील एवढं मोठं डायनिंग टेबल, त्याच्या खुर्च्या बसण्या एवढा मोठा डायनिंग हॉल होता. त्याच्या बाहेर मोठे दोन हॉल, एक घरगुती पै पाहुण्यांसाठी आणि दुसरा त्याच्या बाहेरच्या खास लोकांसाठी. दोन्ही हॉल उंची फर्निचरनी सुशोभित केलेले होते, दिमाखदार होते. बंगल्याच्या मागे आउटहाऊस कम गेस्ट रूम आणि बंगल्याच्या पुढे मोठं अंगण. अंगणाच्या एका बाजूला चार गाड्या बसतील एवढं मोठं गॅरेज आणि दुसऱ्या बाजूला कार्यकर्त्यांसाठी केलेली बैठकीची व्यवस्था. आठ दहा खुर्च्या, दोन टिपॉय, कोपऱ्यात एक टेबल, एका बाजूला जमिनीवर अंतरलेली वीतभर उंचीची गादी, त्याच्यावर ठेवलेले लोड, तक्के वगैरे. दुसऱ्या कोपऱ्यात स्टूलवर ठेवलेले ग्लास, भिंतीवर नेत्यांचे फोटो, शाहू फुले आंबेडकरांपासून गाडगे महाराज, शिवाजी महाराज, जिजाऊ, झाशी राणी लक्ष्मीबाई, मदर टेरेसापासून गांधी नेहरूपर्यंत. सावित्रीबाई फुलेही होते भिंतीवर. येशू, पैगंबर, महावीर, बुद्धही होतेच हाताशी.
घराचा पसरलेला एवढा मोठा पसारा एखाद्या संस्थानिकासारखा आपल्याच तोऱ्यात, पण तरीही चोवीस तास येणाऱ्यांच्या स्वागतासाठी सज्ज उभा होता. कारण कुमार आता सत्ताधारी पक्षाचा खासदार होता. ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर आजीने दिलेला कानमंत्र त्याने जीवापाड जपला. त्याने आपली प्रतिमा स्वच्छ आणि उजळ बनवली आणि ती जपली, अगदी जाणीवपूर्वक जपली. ना कसलं व्यसन, ना बायकांची कसली भानगड, शुद्ध चारित्र्य आणि निर्व्यसनी नेता म्हणून लोक त्याला मानू लागले. राजकारणाची ती सुरुवात होती. हळूहळू त्याचे प्रशंसक निर्माण झाले, त्याचे म्हणून कार्यकर्ते निर्माण झाले. पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद, साखर कारखाना, दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या पदापर्यंत पोचता पोचता तो आमदार झाला, खासदार झाला, एकदा तर राज्यमंत्री सुद्धा झाला. नाही म्हणायला राजकारणात टिकून राहण्यासाठी प्रसंगी दोन हात करणारे कार्यकर्तेही त्याच्या पायाशी होते. किरकोळ गुंडगिरी, मारामारी, फोडाफोडीच काय, प्रसंगी धाक दाखवून मतदारांना आपलं करण्यापर्यंतची सगळी कामं हे कार्यकर्ते या कानाचा त्या कानाला पत्ता लागू नये अशा पद्धतीनं करत होते. रोख पैसे देणं, दारू पाजणं, जेवणावळी उठवणं या तर किरकोळ गोष्टी कार्यकर्ते करतच होते. एकूणच काय, कुमार आता राजकारणात पक्का मुरला होता. कुमारचा कुमार साहेब झाला होता. सगळे त्याला साहेबच म्हणत होते. राजकारणाबरोबरच त्याने शैक्षणिक कार्यही सुरू केलं होतं. गावाच्या बाहेर ऐसपैस परिसरात एक मोठं शिक्षण संकुल उभारलं होतं, भगीरथ शिक्षण संकुल. आजीचं नाव भागीरथी होतं. तिच्या नावाचा आधार घेऊनच भगीरथ शिक्षण संकुलाची स्थापना केली होती. आजीमुळं आपल्यात फरक झाला, आजीमुळं आपला विकास झाला, आजीमुळं आपण इथंपर्यंत आलो याची त्याला जाणीव होती आणि म्हणूनच कृतज्ञता म्हणून भगीरथ शिक्षण संकुलाची निर्मिती केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.